सर्व सर्वमुक्त ओबीसी मागासवर्य बांधवांना भगिनी मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या यांच्या वतीनं बीड मध्ये रविवारी अठ्ठावीस तारखेला भव्य महासभेच प्रयोजन आपण ठरवलेलं होतं गा। असंख्य गावागावातून कार्यकर्ते बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते सुभाष असतील असतील सत्संग मुंडे आहेत बापू भुजबळ आहेत नागेश गोवडे आहेत अनेक दिवस त्या भागामध्ये जे आहेत गावोगावी जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेली आठ दिवस ते करत आहेत आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार आहोत की हा जो ती आर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे नंबर एक आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे चुकीचा आहे शब्दरचना कशी चुकीची आहे ओबीसीवर अन्याय करणारी आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार आहोत पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेले दहा पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत शेत वाहून गेले आहेत घरं वाहून गेलेली आहेत अनेक लोक लो जे आहेत मृत्यूमुखी पडलेले आहेत आपल्या लष्करांची मदत घ्यावी लागली हेलिकॉप्टरशी मदत घ्यावी लागली आणि आता आज असं लक्षात आलं आहे की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे परंतु त्या मंडपामध्येच गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे त्यामुळे मी असं ठरवलंय की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या त्याचबरोबर सकल ओबीसी या संघटना आहेत त्यांना माझी विनंती आहे की ह्या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिनी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची परा पराकाष्ठा करा शेवटी शेतकरी जगला तर आपला हे जग जगणार आहे खरं म्हणजे राज्य काय अख्खं जग जगणार आहे शेतकरी जगणार आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्यावर लक्ष देऊया ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावोगावी गावी जाऊ ही नावं मला सांगता येतील हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत त्यांचे मी आभार मानतो आतापर्यंत हृदयपानं मला असं लक्षात आलंय की या शासन निर्णयामुळे ओबीसीचं आरक्षण संपलं आहे असं मनात धरून दहा ते अकरा आमच्या तरुणांनी जे आत्महत्या केलेली आहे माझी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत पाच रिट अर्ज केलेले आहेत निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल रस्त्यावर सुद्धा हा लढायचे माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला था थांबावं लागतं आहे पण यापुढे कोणीही अशा प्रकारच्या आत्महत्येचा प्रयत्न करू नका